Shri Swami samarth. तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो. स्वामी माझ्या कृपेने तुमच्या सगळ्यांच्या चांगल्या इच्छा पूर्ण हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर हे बघा, आपलं हे 2024 आता संपत आहे आणि 2025 आपलं सुरू होतो आहे. तर आपलं आता 2024 काही जणांना हे खूप आनंदाचं, सुखाचं, भरभराटीचं गेलं आणि काही जणांना दुःखाचं गेलं, काहींवर कर्ज झालं किंवा काहींचं दुःखात कोणी कोणाला गमावलं असेल किंवा कोणावर हे 2024 हे दुःखाचं गेलं असेल. तर पण आपल्याला 2024चा जो अंत आहे, आपण असं कुठे ना कुठे प्रत्येक ठिकाणी ऐकत असतो की अंत भला तो सब भला. तर हे बघा, आपले हे 2024 हे जसं पण आपल्याला गेलेलं असेल, आनंदाचं जावो दुःखाचं जावो, जसं पण गेलं असेल, पण आपलं 2025 हे आपल्याला आनंदाचं जावं, भरभराटीचं जावं. आपली जे काय स्वप्न आहे जे आपले 2024मध्ये पूर्ण नाही झाले ते आपल्याला 2025मध्ये हे आपल्याला पूर्ण करायचे आहे. तर आपल्याला त्याची सुरुवात देखील तितक्याच पॉझिटिव्हिटीने करणं हे गरजेचं आहे. हे बघा, 2024 हे आपलं जसं पण काही गेलेलं असेल, दुःखाचं जावो सुखाचं जावो, सुखाचं गेलं तर अतिच चांगलं आहे, दुःखाचं गेलं तरी पण आपल्याला ही गोष्ट करायची आहे. 2024च्या 31 डिसेंबरच्या रात्री 12 वाजता आपल्याला असे मी तुम्हाला हे बघा, आपण एन्जॉय करत असतो, कोणी क्लबला जातं, कोणी हॉटेलला जातं, कोणी पार्ट्या वगैरे करतं. तर मी तुम्हाला हे नाही म्हणत की तुम्ही करू नका वगैरे, तुम्ही करा, ऑफकोर्स एन्जॉय हा केलाच पाहिजे प्रत्येकाने. पण त्यासोबत आपण Swami sevekari आहोत, तर आपल्याला काही आध्यात्मिक हे ज्ञान आहे, तर आपलं ते 2025मध्ये आध्यात्मिक ज्ञान हे आपलं भरभराटीचं अजून वाढो, आपल्याकडून अजून सेवा हो, अशी आपल्याला प्रार्थना ही स्वामींना करायची आहे. आणि 2024च्या आपल्याला अर्ध्या रात्री म्हणजे संपताना, म्हणजे 31 डिसेंबरच्या 12 वाजता रात्री, हे बघा 11 वाजताच, 11 सव्वा 11 वाजताच तुम्हाला या सेवेला सुरुवात करायची आहे. तुम्ही स्वामी चरित्र सारामृताचा एक पाठ करू शकता. हे बघा, तो पाठ हा आरामात जर आपलं असेल तर आरामात आपला पाऊण तासामध्ये आपला पाठ होऊन जातो. हे बघा, ज्यांना तो पाठ वाचण्याची ही जी सवय आहे तर त्यांचा आरामात हा पाऊण एक तासात पाठ तो होऊन जातो. तर आपल्याला त्यानुसार 11 सव्वा 11 वाजताच आपल्याला सेवेला बसायचं आहे आणि आपल्याला स्वामी चरित्र सारामृताचा पाठ करायचा आहे. आणि जेव्हा रात्री 12 वाजतील, जेव्हा घड्याळाचा काटा 12वर जाईल पूर्ण, तेव्हा आपल्याला स्वामी नामाचा गजर करायचा आहे.
हे बघा, स्वामी नामाचा गजर तुम्ही अवधूत चिंतन श्री gurudevdatta श्री स्वामी समर्थ महाराज की जय असं देखील गजर करू शकता. किंवा तुम्हाला जर मुजरा करायचा असेल स्वामींना, समजा अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद सद्गुरु श्री स्वामी भक्तवत्सल भक्ताभिमानी श्री स्वामी समर्थ महाराज की जय, श्री gurudevdatta श्री त्र्यंबकेश्वर महाराज की जय, गंगा गोदावरी माता की जय, असा तुम्हाला जर गजर करायचा असेल तर तुम्ही तसा देखील करू शकता. तुमच्या यथाशक्तीनुसार, तुमच्या मनानुसार तुम्ही कुठल्याही प्रकारचा आपल्याला फक्त रात्री 31 डिसेंबरच्या रात्री जेव्हा 12 वाजतील तेव्हा आपल्याला असा स्वामी नामाचा गजर करायचा आहे, जेणेकरून आपलं जे काही 2024 हे जे जसं पण काही गेलं आहे त्याचा अंत आपल्याला चांगला करायचा आहे, जेणेकरून आपले 2025वर त्या चांगल्या अंताची सावली पडेल आणि 2025 सुद्धा आपलं पॉझिटिव्हिटीने आणि भरभराटीने असं जाईल. म्हणून आपल्याला हे बघा, आपण आरडाओरडा गच्चीवर जाऊन करतो त्यापेक्षा कोणी DJ वगैरे लावतं त्यापेक्षा मी तुम्हाला हे नाही म्हणत तुम्ही ते पण करा, असं काही नाही, पण आपल्याला हे सुद्धा यासुद्धा गोष्टी करणं तितकंच गरजेचं असतं. हे बघा, 2025 हे आपल्याला सुख संपन्नता भरभराटी देऊ हे कोणाला वाटत नाही, तुम्हाला मला सगळ्यांनाच वाटत असतं. आपल्या हे बघा, मानव असा प्राणी आहे ना ज्याच्या इच्छा कधीच संपत नाही. तर हे बघ, आपल्याला एक इच्छा पूर्ण झाली ना आपली की दुसरी लगेच तयार असते, दुसरी इच्छा पूर्ण झाली ना की आपली त्याच्यापेक्षा अजून आपल्याला मिळावं अशी लगेच तिसरी इच्छा तयार असते. त्यासाठी आपली त्याच दिशेने आपली वाटचालसुद्धा तितकीच महत्त्वाची असते. आपण कशा प्रकारे वाटचाल करतो, आपण कसं त्या दिशेने जातो हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं असतं. तर यासाठी त्याचप्रमाणे तुम्हाला ते स्वामी चरित्र सारामृत हे आपलं कसं 12 वाजेपर्यंत संपेल यानुसार तुम्ही तुमच्या वेळेनुसार बसू शकता. तुम्हाला जर अर्धा तास लागत असेल तर तुम्ही 11:30ला बसले तरी देखील चालेल, काही हरकत नाही. काहींचे लहान मुलं वगैरे असतात तर ते त्यांना ते झोपल्यावरच ते करू शकतात, तर त्यांनी तेव्हा देखील बसलं तरी देखील चालेल, काही हरकत नाही. किंवा या सेवेला कुठलंही बंधन नाही. हे बघा, तुम्ही प्रेग्नेंट असाल तरी तुम्ही करू शकता सेवा, तशी काहीही हरकत नाही. फक्त सुतक, विटाळ किंवा मासिक धर्म ते ही सेवा करू शकणार नाही, कारण ही सेवा आपल्याला स्वामींसमोर बसून करायची आहे. त्यामुळे ते जर तुम्हाला सुतक, विटाळ किंवा मासिक धर्म असेल तर आपल्याला ही सेवा करायला जमणार नाही. पण तुम्ही एरवी नॉर्मल असाल तर तुम्हाला ही सेवा करायला जमू शकते, त्यामध्ये काही हरकत नाही.
त्याचप्रमाणे तुम्ही स्वामी समर्थ महाराजांच्या 11 माळी देखील करू शकता, तारक मंत्र तुम्ही म्हणू शकता त्यानंतर स्वामींचा गजर केल्यानंतर. त्याचप्रमाणे <clears throat> तुम्हाला जर अजून काही वाचायचं असेल त्याचा तुम्ही वाचू शकता. गुरुचरित्राचा तुम्ही 14वा अध्याय वाचू शकता, त्यामध्ये काही हरकत नाही. हे बघा, आपण 2024ची अंत तर आपण चांगला करतोच आहे, पण त्यासोबत 2025चा देखील आपण सुरुवात ही अशा प्रकारे इतक्या पॉझिटिव्हिटीने आणि इतक्या चांगल्या प्रकारे करतो आहे. फक्त आपल्याला ही काळजी घ्यायची आहे की बरेच जण 31 डिसेंबरला मंगळवार देखील आहेत, त्याचप्रमाणे लास्ट दिवस आहे 2024चा, म्हणून मांसाहार वगैरे बरेच जण करतात. तर तुम्ही जर मांसाहार करत असाल किंवा त्या दिवशी केला असेल तर तुम्हाला ही सेवा करायला चालणार नाही, याची फक्त काळजी घ्या. जर तुम्ही मांसाहार त्या दिवशी, हे बघा, मांसाहार आपण कधीही करू शकतो, त्यामध्ये काही हरकत नाही, पण आपण सेवा ही काही या अशा काही गोष्टी असतात ज्या आपण कधी नव्हतच करू शकतो, म्हणून आपल्याला शक्यतो मांसाहार त्या दिवशी जर तुम्हाला टाळता आला, तुम्ही गोड वगैरे खाऊ शकता, 2024चा गोड अंत करू शकता. 2025ची देखील गोड सुरुवात तर आपण करायचीच आहे, पण 2024चा देखील आपण गोड अंत करू शकतो. त्यासाठी गरजेचं नाही आहे की मांसाहार केलाच पाहिजे, आपण मांसाहार हा कधीही करू शकतो, पण आपल्याला जर सेवा करायची असेल तर आपण त्या दिवशी तरी कमीत कमी मांसाहार टाळावा. त्याचप्रमाणे तुम्हाला जर श्री अक्कलकोट स्वामी महाराजांचं नित्य दर्शन घेण्याची जर इच्छा असेल तर मी आपल्या याच यूट्यूब चॅनलवर स्वामी महाराजांची रोजची नित्य प्रातःकाळची महापूजा दर्शन, त्याचप्रमाणे श्री अक्कलकोट स्वामी समाधी मंदिर वस्त्रालंकार महापूजेचं दर्शन आणि श्री वटवृक्ष देवस्थान अक्कलकोट स्वामी महाराज महापूजा दर्शन हे मी आपल्या याच यूट्यूब चॅनलवर अगदी शॉर्ट अशा व्हिडिओमध्ये संध्याकाळी ठीक 9:30 वाजता पोस्ट करत असते. तुम्हाला जर बघण्याची इच्छा असेल तर आपल्या या यूट्यूब चॅनलला संध्याकाळी ठीक 9:30 वाजता नक्की भेट द्या. त्याचप्रमाणे त्यानंतर लगेचच मी स्वामींचा संदेश देखील पोस्ट करत असते, जो आपल्या दुःखमय अंधकारमय जीवनातून आपल्याला सुखाचा आशेचा एक किरण देईल असा तो संदेश असतो. तुम्हाला जर तो देखील बघण्याची इच्छा असेल तर नक्की आपल्या यूट्यूब चॅनलला भेट द्या. झालेली सेवा मी स्वामींच्या चरणी रुजू करते आणि आजच्या व्हिडिओला इथेच थांबवते. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.